जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात असलेल्या साईंच्या शिर्डीत मागील एकोणतीस मे रोजी खळबळजनक घटनेची फिर्याद दाखल झाली होती. ज्या श्रद्धेने भाविक साईंच्या झोळीत दक्षिणा अर्पण करतात, त्या श्रद्धेला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली होती. दक्षिणा पेटीतील रकमेची मोजदाद दरम्यान श्री साईबाबा संस्थानमधील शिपाई पदावर कार्यरत असणाऱ्या बाळासाहेब नारायण गोंदकर या कर्मचाऱ्याने मोजदाद दरम्यान रकमेवर डल्ला मारला होता. त्या अनुषंगाने साईबाबा संस्थानच्या प्रतिनिधीने फिर्याद दाखल केली होती. सदरच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी सदर आरोपीस अटक केली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ओमने यांनी दिली आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये अ, श्री साईबाबा संस्थानच्या प्रतिनिधींनी चोरीचा आणि अ, विश्वासघाताचा गुन्हा दाखल केलेला होता. यामध्ये जे अ, साईबाबा संस्थानला मिळणारे भक्तांकडून दान आहे, याची जी मोजदाद केली जाते, ही याच्यासाठी एक कॅश काउंटिंग सेंटर आहे आणि दर मंगळवारी मंगळवारी आणि शुक्रवारी इथे कॅश काउंटिंग सेंटरमध्ये या दानाची मोजदाद केली जाते. तर इथे श्री साईबाबा संस्थांमध्येच कार्यरत असलेले एक कर्मचारी बाळासाहेब नारायण गोंदकर हा सदरच्या का कॅश काउंटिंग सेंटरमध्ये देखील कामाला होता आणि तो तिथे हातचलाखी करून अ, जे पैशांची जी मोजदाद होत असताना काही पैसे त्याची चोरी करायचा आणि ते त्या ठिकाणी लपून ठेवून तो दुसऱ्या दिवशी तिथून घेऊन जात होता. याच्यामुळे जरी त्या रूममध्ये सर्व ठिकाणी सी सी टी व्ही असले आणि येण आत जाणाऱ्या आणि बाहेर येणाऱ्या प्रत्येकाची चेकिंग आणि फ्रिस्किंग होत होती, तरी देखील त्याने ते एखाद्या ठिकाणी लपून ठेवल्यामुळे तो दुसऱ्या दिवशी गेल्यामुळे त्यावेळेस तिथे कोणी नसल्यामुळे तो अशा प्रकारे चोरी करण्यात अ, अ, चोरी करण्याचा प्रयत्न करायचा. या तपासादरम्यान आपल्याला C C T V footage मिळालेलं असून याच्यामध्ये त्याने सदरची घटना चोरी तीन वेळा केल्याचं दिसून आलेलं आहे आणि दोन वेळा तसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जवळपास सव्वा ते दीड लाख रुपये याच्यामध्ये त्याने चोरी केल्याचं आपल्याला अ, निष्पन्न झालेलं असून आज आपण आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये जो आरोपी आहे त्याचं नाव बाळासाहेब नारायण गोंदकर असून तो श्री साईबाबा संस्थांमध्ये शिपाई पदावर कार्यरत होता आणि याच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसशे कलम तीनशे सहा आणि तीनशे सोळा दोन यानुसार गुन्हा दाखल आहे.